आता आम्ही गडावरून दर्शन घेऊन खाली आलेलो आहोत. ज्या या ठिकाणी जे आम्ही पाहत आहोत ते जे छोटंसं मंदिर आहे, ते मंदिर आद्यगुरु शंकराचार्य हे त्यांचं मंदिर आहे. आणि शंकराचार्यांना साक्षात दत्तात्रय प्रभूंनी याच जागेवरती भेट देऊन दसनाम आखाडा स्थापन करण्याचा आदेश या ठिकाणी त्यांना देण्यात आलेला आहे. म्हणून आपल्या एका पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे, प्रज्ञानी दीपनमध्ये, त्वा भेट दिदली शंकराचार्याशी, प्रथेवरे मान्य केले जटेशी, दसनामाचे स्थापून ठेवी, तैसी श्री दत्ता मज भेट द्यावी. दसनामाची स्थापना इथे साक्षात दत्तात्रय प्रभूंनी स्वतः भगवंत या ठिकाणी प्रगट झालेली ही जागा. आणि बांधकामाला महत्त्व नसून जागेला अतिशय महत्त्व आहे. म्हणून या जागेची माती जरी आपण कपाळाला लावली तर साक्षात दत्तात्रय प्रभूचं दर्शन झाल्यावर पुण्य आपल्याला लागते. असं ते महान ही जागा आहे. म्हणून आद्यगुरु शंकराचार्यांना आम्ही श्री साष्टांग दंडवत करत आहोत. माझ्या महाराष्ट्रातील सर्व आनंद संप्रदायाच्या भक्तांना नम्र निवेदन आहे की आपण माहूरला आल्यानंतर जे जागा आहे त्या जागेचं काय महात्मा आहे आणि ती जागा कशी आहे, त्या जागेमध्ये प्रखर अशी शक्ती आहे आणि ते सुप्त असणारी शक्ती जागृत करण्यासाठी आपण सह्याद्रीला येत असतो. म्हणून त्यासाठी जेणेकरून या जागेला महत्त्व द्या आणि सर्वांनी मिळून घाण न करता स्वच्छता ठेवा. पुड्या खाणे, बिड्या वडणे, तंबाखू खाणे हे सह्याद्री पर्वतावर करू नका. ते सप्तव्यसनामध्ये येते आणि आपल्या अनंत ब्रह्मांडाचा मालक या सह्याद्री पर्वतावर क्रीडा करत असतो. म्हणून सह्याद्री पर्वतावर रत्न मंचक टाकिले, परात्पर परमेश्वर त्यावर पडले. परात्पर म्हणजे अनंत ब्रह्मांडाच्या माथ्यावर ज्या भगवंताचं आसन आहे तो भगवान परमात्मा या गडावर राहतो. म्हणून या गडाचं पावित्र्य टिकून ठेवण्याचं काम भक्तांनी करावे. म्हणून सर्व भक्तांना म्हणजे हात जोडून ही नम्र विनंती आहे भक्तो. म्हणून या ठिकाणी सह्याद्रीला आल्यानंतर सर्व देवांचं सहकार्य आपण सेवा या ठिकाणी करावी. जशी आपल्याला जमेल त्या पद्धतीने. नुसतं दर्शन घेऊन फोटो काढून जाऊ नका, कारण हे पर्यटन स्थळ नव्हं आणि हे म्हणजे आपल्याला मनोरंजन करण्यासाठी येण्याची ही जागा नाही. त्यासाठी हे सह्याद्री पर्वत म्हणजे साक्षात भगवान दत्तात्रय प्रभू या गडावर उतरलेले आहेत. अद्यापि सह्याद्री पर्वती देवादिकांचे भार उतरती, अनंत ब्रह्मांडाच्या दैवता धावते, अवधूत मूर्ती पावया, असा हा असणारा पर्वत. आणि या पर्वतावर साक्षात दत्तात्रय प्रभू रोज येतात आणि आल्यानंतर सगळ्या देवी दैवता गुप्त रूपाने ह्या पर्वतावर उतरतात आणि दत्तात्रय प्रभूचं दर्शन घेतात. मग त्यांच्या अंगामध्ये सामर्थ्य येते, मग ते आपल्या भक्तांना वरदान देतात. ते स्वतः स्वयंभूत नाही. म्हणून घेता दत्तात्रय दर्शन, सर्व देवासी सामर्थ्य चढे पूर्ण, मग इतराची होती प्रसन्न वरदान द्यावया ते भक्तो. म्हणून तुम्हाला सर्व माझ्या दत्तभक्तांना सूचना आहे, आता परिक्रमा होणार आहे. त्या परिक्रमेमध्ये कोणीही कुठलाही कचरा तुमच्या डोळ्याला दिसेल तर ह्या सह्याद्री पर्वतावरला एक जर कचरा उचलून त्याला जर तुम्ही नष्ट केल्या तर तुमच्या संसारामध्ये जे कचरा जमा झालाय भांडणाचा, घरामध्ये द्वेषाचा, एक केलं तरी एक होत नाही, कशाला काही लागत नाही, माणसं नीट राहत नाहीत, ते सगळा कचरा तुमचा सुद्धा निघून जाते. अशी ही पवित्र सह्याद्री भूमी आहे भक्तो. म्हणून सर्वांनी आपल्या श्री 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 1008 महंत परिव्राजकाचार्य सिंहासनाधीश्वर असणारे मधुसूदन भारतीजी महाराज यांच्या चरणी कोटी कोटी दंडवत शतप्रणाम करून त्यांच्या आधिपत्याखाली हे चालणारं सह्याद्री पर्वत, म्हणून आपल्या ह्या गुरुमाऊलींना सर्व भक्तांनी सहकार्य करावं अशी सर्व भक्तांना नम्र विनंती आहे. म्हणून झालेले दोन शब्द या ठिकाणी थांबून सह्याद्रीला आल्यावर स्वच्छता ठेवा, चांगलं राहा, बिड्या वडत, तंबाखू खात, इकडल्या तिकडल्या टवाळ्या ठोकीत परिक्रमा करू नका. परिक्रमाचा अर्थ असा की नाही परतून येणे, जीव नित्यमुक्त झाला, जीवाचे जीव पण गेले, शैव ब्रह्मानंदी तो मिळाला. म्हणून परिक्रमा याचा अर्थ असा की या सह्याद्री पर्वतावर प्रत्येक ठिकाणी देवांनी भेट दिलेली जागा आहे आणि ते देवाचे पाय या सह्याद्री पर्वताला लागल्यामुळं अतिशय पवित्र हा सह्याद्री पर्वत बनलेला आहे. म्हणून या सह्याद्री पर्वतावर परिक्रमा करत असताना सगळ्या भेटी दिलेल्या जागेला आपण वेढा मारत आहोत, त्यालाच परिक्रमा असं म्हणतात. परकमा परकामा जे आपण म्हणतो नाही, परकामा नाही, परिक्रमा. आणि हे परिक्रमा जर आपल्या जीवनामध्ये आपण आहोत तोपर्यंत आपल्याला जर घडली, आणि ते कशी करायची, बिड्या वडत, तंबाखू खात, तोटे खात नाही करायची, इकल्या तिकल्या गप्पा गोष्टी करत नाही करायची, केवळ आणि निव्वळ भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये असावं. की शास्त्र सांगते, जप तप कर्म तीर्थव्रत नेम नसता देवाचे नाम तरी ते व्यर्थ. भगवंताचं नामस्मरण तुमच्या मुखात जर नसल आणि तुम्ही जर येडा मारत असाल तर ते येड्याचा येडा म्हणायला हरकत नाही. म्हणून भक्त हो, देवाचं नामस्मरण करत करत परिक्रमा करा आणि मालकाला सहकार्य करा, स्वच्छता ठेवा. कुठंच असं तुम्हाला एखादं मेनकापड दिसणार नाही किंवा एखादं खाल्लेल्या गुटख्याची पुडी सुद्धा दिसणार नाही. ते आपल्या खिशात ठेवा आणि सह्याद्री पर्वताच्या पलीकडे टाकून द्या, तुमच्या सुद्धा घरातला कचरा जाणार, असे आमच्या बाळगिरी महाराजांचं ठाम वचन आहे. म्हणून बाळगुरुस्वामीचा बोल, जे जे कराल ते होईल. बाळगिरी महाराज म्हणतात की आपण जसं करसाल तसं होते. म्हणून माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो आणि दर्शन घेतो.
दत्तात्रय महाराज की जय.
जाता वेडे होय मन.